साहेब, जळगाव जिल्ह्यातली जागा वाटपासंदर्भात उत्सुकता आहे. तुमचे विरोधक गुलाबराव पाटील टीका करताय की उमेदवार आयात करण्याची वेळ ठाकरे गटावर येणार आहे.
असं आहे की गुलाबराव पाटील जे इकडले आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांनी त्याची चिंता करू नये, पण तुमचा पराभव निश्चित आहे हे त्यांनी फक्त याची चिंता करावी. गुलाबराव पाटील हे पुन्हा विधानसभेत जाणार नाही. आम्ही उमेदवार आयात करू किंवा निर्यात करू, पण तुमचा पराभव निश्चित आहे.
त्यांनी म्हटलं की संजय राऊतांनी अ, शिवसेनेचा पोवाडा केला आणि त्यांचाही पोवाडा होणार आहे, तुमचा पोवाडा होणार आहे.
ते पोवाड्याची चेष्टा करतात. छत्रपती शिवरायांच्या इतिहासात पोवाड्याला फार महत्व आहे. जे शूर असतात त्यांचा संबंध पोवाड्याशी जोडला जातो. बरं, हे जे असे लोक आहेत गद्दार बेईमान, त्यांच्यावरती कधी कोणी पोवाडे रचले नाही. गुलाबराव पाटलावरती कधी कोणी पोवाडा रचणार नाही. पण जे हुकुमशाही विरुद्ध लढले या देशामध्ये, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढले, त्यांच्यावर नक्कीच लोक चार ओळी इतिहासात लिहून ठेवतील.
ते म्हणतायत हा रेडा मान द्यायला त- तयार आहे, त्यांनी तलवार घेऊन यावं.
आ
हा रेडा मान द्यायला तयार आहे, त्यांनी तलवार घेऊन यावं.
त्याला कोणी म्हटलं रेड आहे? आम्ही डुकरं मारत नाही म्हणा. <laughs> रेडे मारले गुवाहाटीला.
साहेब.